शेतकऱ्यांच्या अवकाळी पाऊस, गारपीट, वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचा पीक विमा वगैरे सगळ्या अडचणीच्या संदर्भात त्यावेळेस शेतकऱ्याच्या पाठीशी नेहमीच हे शासन ठामपणे उभं राहत असतं. आणि त्या धोरणात्मक निर्णयामुळेच Namo shetkari sanman nidhi yojana ही त्या बाबतीमध्ये दोन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी आणि पंतप्रधान पीक विमा योजनेच्या हप्त्याकरता दोन हजार सातशे अडुसष्ट कोटी हे शेतकऱ्यांना दिलेच गेले पाहिजे, ते वेळेत गेले पाहिजेत. आणि त्याच्याकरता हे अल्प मुदतीच्या पीक कर्जाच्या करता दोनशे अठरा कोटी किंवा पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना त्याच्यामध्ये शंभर कोटी कांदा उत्पादकांना मागं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं होतं की आम्ही मदत करणार, त्याच्यामध्ये अनुदानाकरता काही कोटी रुपयाची कमतरता भासली होती, त्याच्यात तीनशे एक कोटी रुपयाची तरतूद आपण केलेली आहे. अशा तऱ्हेने सभापती महोदय, कृषी क्षेत्रासाठी आपण जवळपास पाच हजार पाचशे त्रेसष्ट कोटीची पुरवणी मागणी सादर केलेली आहे. सभापती महोदय, मला आदिवासी मंत्री विजय गावित साहेब, नरहरी झिरवाळ साहेब आणि आदिवासी अनेक आमदारांनी एक मागणी केलेली होती की बाबा आदिवासी विकासाच्यासाठी आम्ही दोन हजार अठ्ठावन्न कोटीची पुरवणी मागणी. सभापती महोदय, अनेक वर्ष निराधारांना सहाशे रुपये मदत व्हायची, नंतर ती नऊशे रुपये त्या ठिकाणी करण्यात आली.
शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती.
या सरकारच्या काळामध्ये ती दीड हजार रुपये करण्यात आली.
अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
हे खरोखरीच कौतुकास्पद आहे.
धन्यवाद.
आणि मग त्या लोकांना वेळेत, म्हणजे मागं मला आठवत आहे, कधी कधी मी अर्थमंत्री असताना, दिलीपराव अर्थमंत्री असताना, देवेंद्रजी अर्थमंत्री असताना आम्ही अनेकदा असं ठरवायचो की बाबा निराधारांचे पैसे वेळच्या वेळेला नाही गेले तर जोपर्यंत निराधार व्यक्तींचे पैसे जात नाही तोपर्यंत त्या सचिवांनी स्वतःचा पगार घ्यायचा नाही. असं साधारण केलं की बाबा त्यांचे पैसे लवकर जावं, कारण त्या पैशावरच त्यांचं स्वतःची उपजीविका सभापती महोदया चालू असते. आणि त्याच्यामुळेच श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, संजय गांधी निराधार योजना यापूर्वी पाच हजार सातशे त्र्याहत्तर कोटी रुपयाच्या अर्थसंकल्प तरतुदीशिवाय ही रक्कम वाढल्यामुळं नव्याने आम्हाला दोन हजार एकशे अठ्याहत्तर कोटी अर्थसंकल्पीय तरतूद ही पुरवणी मागणीद्वारे ते करण्यात आली.